नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana YouTube चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोजचे अपडेट, बाजारभाव, नवीन नवीन योजना आपण दाखवत असतो, तरी चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आजचे आपण अपडेट कापूस बाजारभाव बघूया. अमरावती सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सात सावनेर सात हजार एकशे पंचवीस रुपये, किनवट सहा हजार नऊशे वीस रुपये, राळेगाव सात हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, पारशिवनी सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, धामणगाव रेल्वे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, अकोला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, अकोला बोरगाव मंजू सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, उमरेड सात हजार शंभर रुपये क्विंटल, महागाव सात हजार पाचशे रुपये क्विंटल, मांडळ सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सिंदी सेलू सात हजार तीनशे रुपये, हिंगणघाट सात हजार चारशे तीस, बार्शी टाकळी सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, पुलगाव सात हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. तर अशा प्रकारे आपण आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बाजारभाव कमेंटद्वारा अवश्य कळवा. नाव, जिल्हा व बाजारभाव. माहिती आवडली असल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.